नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पाठक पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या YouTube channel Pathak global study सेंटरमध्ये. आज आपल्याला बघायचा एक नवीन मुद्दा आहे. आपल्याला माहिती आहे की एक विषाणू आहे, त्याचं नाव आहे हर्बीज. हर्बीज हा विषाणू कशामुळे होतो किंवा ह्याची हा किती वाईट आहे किंवा घातक आहे ह्या गोष्टी आपल्याला ह्या ठिकाणी बघून घ्यायच्या आहेत. असं म्हणतात की कुत्रा चावल्या की हर्बीज होतं, पण केवळ कुत्रा चावल्यामुळेच हर्बीज होतो का? का अन्य काही असे घटक आहेत किंवा असे प्राणी आहेत की त्यांनी चावल्यामुळे देखील हर्बीज होतो का? केवळ हे वैशिष्ट्य आपल्याला फक्त कुत्र्यामध्येच आढळून येतं? केवळ कुत्रा चावल्यामुळेच हर्बीज होतं असं नाही, अन्य काही प्राणी आहेत त्यांच्या चावल्याने देखील आपल्याला हा हर्बीज जो आहे तो विषाणू होऊ शकतो. आता यामध्ये कोणकोणते आहेत? मग ससा पण असेल. हा ससा म्हणतो तुम्ही काय ससा चावतो का असं म्हणाल? ससा चावतो. हा आपण म्हणतो की ससा हा खूप भीतो, ससा हा थोडा भीतो भीतो पण ससा जर एखाद्या वेळेस चावला तर त्या व्यक्तीला देखील हर्बीज होऊ शकतो. त्यासोबत माकड, माकड चावतं. हा माकड कानपाड्यात पण देतं आणि चावतं पण, दोन्ही आहेत जे वैशिष्ट्य त्याकडे. त्यामुळे माकडाचं पण आहे, माकड पण चावतं आणि माकड चावल्याने देखील हर्बीज हा विषाणू होऊ शकतो. त्यासोबत डुक्कर चावल्यामुळे पण हर्बीज हा विषाणू होऊ शकतो. आणि सगळ्यात मोस्टली जो की ह्या ह्याच्यासाठी जो फेमस आहे तो म्हणजे आपला प्राणी, जो काय आपला जो काय कुत्रा जो असतो हा चावल्याने देखील हर्बीज हा विषाणू जो आहे तो आपल्या अंगामध्ये जातो. आता हर्बीज हा जातो कसा नेमका हे पण बघायचं. आणि हर्बीज हा त्या असं म्हणतात की हर्बीज हा एक कुत्र्याच्या दातामध्ये असतो, हे पूर्णतः चुकीचं आहे. हर्बीज हा विषाणू कोणत्याही कोणाच्याही प्राण्याच्या दातामध्ये हा नसतो कधीही. हर्बीज जो असतो हा समजा एखादा प्राणी आहे, समजा आपण फेमस जो आहे ह्याचा तो घेऊयात. एखादा कुत्रा जो आहे तो ज्यावेळेस चावतो त्यावेळेस आपल्याला हर्बीज होतो, पण सगळेच कुत्रा चावल्याने हर्बीज होतो का? तर नाही. तर काही प्राणी असे असतात की हे हर्बीज जो आहे तो त्यांच्या दातामध्ये नसतो कधी. हे हर्बीज काय असतो की त्यांचं जे काही लाळ जी असते प्राण्यांची, त्या लाळेमध्ये हा विषाणू असतो हर्बीजचा. मग एखाद्या वेळेस समजा कुत्र्याने आपल्याला चावलं तर त्या ठिकाणी खूप मोठी जखम होते आणि त्या जखमे वाटे ते जे काही विषाणू जे आहेत त्याचे जे काही लाळ जी आहे ती त्या जखमेमध्ये थोडीशी काय पडते. असं नाही की नुसता चावतो, थोडीशी लाळ जी आहे ती त्या जखमेवरती पडलेली असते आणि त्या लाळेतील जे काही हर्बीजचे जे काही विषाणू आहेत ते आपल्या बॉडीमध्ये आपल्याला गेलेले दिसून येतात. मग हर्बीज काय असतं की हर्बीजचा सगळ्यात महत्त्वाचा फेमस जो काही त्याचा आवडता जो काही भाग आहे आपला आपल्या स्वतःचा, म्हणजे हर्बीजला आपलं काय आवडतं तर आपला मेंदू खूप आवडतो हर्बीजला. हा पहिल्यांदा मग काय होतं, हर्बीज जो आहे तो विषाणू एका या ठिकाणी समजा कुत्रा चावला तर ह्या ठिकाणी जखम होईल मला, आणि जखम झाली की त्या जखमेवाटे त्या लाळेमधला जो काही हर्बीज जो आहे हा विषाणू जो आहे तो माझ्या अंगात जाईल. अंगात गेला गेला पहिल्यांदा तो मिसळतो ब्लडमध्ये, ब्लडमध्ये मिसळतो. ब्लड मधून तो मिसळल्यानंतर ना तो ब्लड जे आहे आपल्याला माहिती ब्लड हे सगळ्या अंगामध्ये सगळ्या पेशींपाशी त्याला पोहोचवलं जात असतं. मग त्या ब्लडच्या साह्याने हा रेबीजचा विषाणू आपल्या मेंदूकडे जातो. पहिल्यांदा कुठे जाईल? मेंदूकडे जाईल. त्याचा आवडता भाग आहे मेंदू आपला. मेंदूकडे जातो. मेंदू म्हणतोय, मेंदू म्हणेल आपल्याला हा हा कोणता अवयव, हा कोणता घटक आपल्याकडे आलेला आहे, हा खूप खतरनाक घटक आहे. आणि मेंदू जो आहे तो थोडा थोडासा सावध होतो त्या ठिकाणी की ह्याला रेबीज आहे हा, आणि हा विषाणू आपल्या मेंदूकडे येत आहे. मेंदूकडे गेला की तो मेंदू मेंदूमध्ये त्याचे वाईट परिणाम जे ते दिसून दिसून येतात. मग मेंदूला थोडासा तो मेंदूवरती त्याचा परिणाम होत असतो रेबीजचा. त्यासोबत रेबीजचा रेबीजचे लक्षणं लगेच दिसून येत नाहीत. आता कुत्रा चावल्याने लगेच रेबीजचे लक्षणं दिसायला लागले असं अजिबात होत नाही. रेबीजचे जे काही लक्षणे आहेत ते जवळपास एक महिन्याच्या आसपास किंवा पंधरा दिवसापेक्षा जास्त आणि एक महिन्याच्या आत जे ते रेबीजचे लक्षण आपल्याला दिसून येतात. म्हणजे पंधरा दिवसापेक्षा जास्त. आता चावल्याने लगेच रेबीजचे लक्षणं दिसून यायला लागले अजिबात होत नाही. हा, जखम दिसून येईल तुम्हाला पण लक्षणे दिसून येत नाहीत त्या विषाणूचे. होय, जसं कोविडमध्ये कोविडमध्ये आता कोविड झालंय, एक समजा एखाद्या कोविड व्यक्ती आहे त्याच्याजवळ मी जाऊन गेलोय आणि त्या त्याच्याशी माझा संपर्क आलेला आहे, मला पण माहित नाही तर कोविड झालंय त्याला, आणि त्या व्यक्तीला लगेच माहिती नसते की मला कोविड झालंय. हा हा ठीक आहे, त्याला थोडासा ताप आलेला असेल, हे बाकी गोष्टी असतील, पण आपण म्हणू की एखाद्याला नॉर्मल ताप आलेला आहे, आपण त्याला भेटायला गेलो की त्याचा जो काही कोविडचा विषाणू आहे तो माझ्याकडे येईल, हवेवाटे श्वासावाटे तो किंवा हवेवाटे माझ्या बॉडीमध्ये येईल आणि मला देखील मग माझी लक्षणे जी आहेत ते दिसायला चालू होतात. कोविडचे लक्षणं लगेच दिसत होते, म्हणजे एक एक आठ दहा तास किंवा चोवीस तासाच्या आत त्याची लक्षणे दिसून यायचे. पण हळबीजचे तसे नाही, रेबीजचे लक्षणे दिसतात हे पंधरा दिवसानंतर आणि एक महिन्याच्या आत त्यावेळेस रेबीजचे लक्षणे दिसून येत होते. आणि आपल्या देशामध्ये खूप अशी चुकीची समज आहे की अनेक लोक आजही म्हणतात की कोविड होता की नव्हता. कोविड हा होता की नव्हता हे भाग वेगळा आहे. हा, कोविड होता की नव्हता, पण आपल्याला आपलं जीव महत्वाचा आहे. एक सांगतो की साध्या ह्या जगातील मुंगी असू दे किंवा सगळ्यात मोठा वेल मासा असू दे, ज्याला देव मासा म्हणतो आपण, ब्ल्यू वेल म्हणतो इंग्लिशमध्ये, हा सगळ्यात मोठा जीव मानतो आपण. आणि मुंगी हा सगळ्यात लहान जीव, हे पे तसं म्हणलं तर अमिबा सगळ्यात लहान आहे किंवा बाकी आहेत, पण मुंगी हा आपल्याला दिसते आणि ती सगळ्यात लहान आहे. ह्यात ह्यामध्ये कोणत्याही जीवाची किंमत होत नसते या जगामध्ये. मग आपल्याला माहिती आहे की आपला जीव किती महत्वाचा आहे किंवा मूल्यवान आहे. असं असताना देखील आपण म्हणतो की कोविड होता की नव्हता. भले तो कोविड असेल नसेल तो भाग वेगळा, पण आपल्याला शासनाने किंवा शासनाने जाऊ दे, आपल्याला आपल्या फॅमिलीची जबाबदारी आपल्याला सांभाळायची आहे. ह्या हेतूने ह्या हेतू डोळ्यापुढे ठेवून आपण कोविडचे कोविड जे आहे ते त्याचे जे काही सांगितले होते गाईडलाईन्स ज्या होत्या त्या पाळायला पाहिजेत. आणि पाळ काही लोकांनी पाळल्यात, काही लोकांनी पाळल्या नाही, ते ज्याचा त्याचा प्रश्न शेवटी. पण देश ज्यावेळेस डोळ्यापुढे येतो त्यावेळेस आपली फॅमिली आणि आपला देश ह्या ह्या गोष्टीचा विचार करून या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायला पाहिजेत आपण सगळ्यांनी. अशा गोष्टी आहेत. मग बघूयात की तसं रेबीजचं जे मोठमोठे जे काही डिसीज आहेत, मोठमोठे जे काही आजार होतात माणसाला, त्याचे लक्षणं लगेच दिसून येत नाहीत कधी. हा, खूप वेळ, खूप वेळ लागतो त्याला, आणि ज्यावेळेस ते दिसायला लागतात त्यावेळेस वेळ हातातून गेलेली असते आपल्या. तसं ॲज एक्झाम्पल घेतलं, आपल्याला कॅन्सर झालेला दिसतो, कॅन्सरची लक्षणं लगेच दिसून येत नाही. एखादी गाठ येते, ती गाठ कधी दुखत नसते कॅन्सरची. माणसाला वाटतं गाठ आलेली आहे, काय तर झालं असेल, सुजलं असेल, म्हणून माणूस त्याकडे दुर्लक्ष करतो. किंवा पोटाचा कॅन्सर ज्यावेळेस माणसाला होतो, पोट दुखतं त्याला थोड्या दिवसात, मग माणूस म्हणतो की काय तर झालं असेल पोटामध्ये, हा काय तर खाल्लं असेल काल संध्याकाळी, कोंबडी हे ते काय ते वरडत असेल आतमध्ये, त्यामुळे माणूस त्याकडे दुर्लक्ष करतो. पण ह्याचे परिणाम ज्यावेळेस को-, हे, हे हे, हे ज्यावेळेस को-, लक्षणे दिसायला चालू होतात त्यावेळेस खूप वेळ जे आहे त्या हातातून गेलेली असते. मग तसंच रेबीजचं देखील ज्यावेळेस पंधरा दिवसानंतर ज्यावेळेस रेबीजचं लक्षण आपल्याला दिसायला लागतं त्यावेळेस खूप वेळ हातातून गेलेली असते आणि त्यावेळेस जगातला कोणताही डॉक्टर जो आहे तो त्याला वाचवू शकत नाही. त्यामुळे कुत्रा चावल्या चावल्या दोन तीन मोठमोठ्या कंपन्या आहेत, त्यांचे वॅक्सिन आहेत, इंजेक्शन आहेत, ते घेणं खूप आवश्यक असतं. दिल्लीमध्ये एक घटना घडली की एक लहान मुलगा होता की त्याला त्याला कुत्र्याने चावलं, पण तो आई वडिलांच्या दबावामुळे, आता लहान मुलगा आहे, भीती असते, आई वडिलांची आई वडिलांची भीती असते, पण इतकी ती भीती असू असू नये की ज्यामुळे परिणाम खूप अवघड पुढचे होतील किंवा खूप अवघड सिच्युएशन त्यावेळेस घडून येईल हातातून. आता मुलांवरती दबाव असावा, पण अनावश्यक दबाव नसावा किंवा उगाच एखाद्या लहानसहान गोष्टीबाबत दबाव अस नसवा नसावा. ज्या गोष्टीवरती दबाव पाहिजे त्या गोष्टीवरती दबाव असावा, पण विनाकारण एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या आपण कसं आहे एखाद्या कैद्याला ठेवतो जेलमध्ये, त्याला आजकाल कैद्यांना देखील चांगली वागणूक दिली जाते जेलमध्ये, पण जे काही ब्रिटिश काल होता त्यावेळेस किंवा राजेशाहीमध्ये ज्या पद्धतीने होतं वागवलं जात होतं तसं लहान मुलांना वागवू नये. हा म्हणजे चार पाच वर्षाच्या मुलांना. एका लहान दिल्लीमध्ये घटना घडली की दिल्लीमध्ये एका लहान मुलगा होता, त्याला कुत्रा चावला आणि तो केवळ आई वडील रागवतील किंवा आई वडील आपल्याला रागवतील ह्या भीतीने त्याने ती गोष्ट सांगितली नाही घरच्यांना की मला कुत्रा चावला. एक पंधरा वीस दिवसांनी त्याच्यामध्ये ती लक्षणे दिसून यायला लागली रेबीजचे. ज्यावेळेस त्याला दवाखान्यात नेलं त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की हा जेमतेम वीस पंचवीस दिवस जो आहे तो जगू शकेल यापुढे, आणि त्याला एका सेपरेट खोलीमध्ये ठेवा, वेगळ्या ठेव वेगळ्या असं कोविडमध्ये कसं आपण वेगळ्या खोलीमध्ये ठेवायचो कोविड झालेल्या व्यक्तींना, तसं ह्याला देखील एका वेगळ्या खोलीमध्ये ठेवा. नसेल जर ह्याला जर तुमच्यामध्ये ठेवलं तर चुकून ह्यांना जर तुम्हाला चावलं किंवा हे चावला त्या मु-, त्या मुलांनी जर तुम्हाला, तर तुम्हाला देखील रेबीज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याला वेगळ्या खोलीत ठेवलं. आई वडिलांना माहिती होती ही गोष्ट की हा पंधरा वीस दिवसात हा, हा जो आहे तो जिवंत नसेल, आपल्यात, आपल्यात नसेल तर दररोज, आणि त्याचे लक्षण खूप भयानक असतात रेबीजचे. हा खूप विचित्र वाटतो त्या वेळेस माणूस, असं वाटतं त्या आई वडिलांना वाटत होतं की हा आज मरेल, आज जगला, उद्या मरेल किंवा परवा दिवशी मरेल हा, अशा अशी सिच्युएशन त्या आईवडिलांची झालेली होती. म्हणजे इतकी वाईट दशा त्या आईवडिलांची झाली होती. आणि असं होऊ नये कोणाच्याही बाबतीत. आणि त्यामुळे रेबीजचं जे काही एखाद्या प्राण्याने चावलं तर लगेचच्या लगेचच त्याचे उपचार घेणे जे आहेत ते अत्यंत आवश्यक आहेत. आणि हे उपचार जे आहेत ते आपल्या जे काही शासकीय दवाखाने असतात त्यामध्ये मोफत म्हणा किंवा कमी शुल्कामध्ये ते उपलब्ध आहेत आता सध्या देशामध्ये, आणि ते घेणं खूप आवश्यक आहे आणि ज्यामुळे सगळ्यांचा जीव जो आहे तो वाचेल. आणि प्राण्यांची देखील चूक नसते यामध्ये. हा, एखादा कुत्रा जो आहे तो एखाद्या पिसाळलेला असेल तो ठीक आहे, तो चावेल, पण चांगले जे काही असतात जे, जे व्यवस्थित आहेत ते शक्यतो चावत नाहीत. काहीतरी माणसाने केलेले असते. जाता जाता काही जण मोटारसायकलवरनं जातात आणि लात घालतात त्याला. ही गोष्ट ते, ते त्याला माहिती नसतं की आपल्याला कोणी लात मारली. ते हिंदी फिल्ममध्ये नसतात. बदला घेण्यासाठी लहानपणा लहानपणी एखादी घटना बघितलेली असते आणि मोठा होऊन तो बदला घेतो, हे हिंदी फिल्ममध्ये चालतं आपल्या. पण त्या प्राण्याला हे समजत नसतं की आपल्याला कोणी मारले नेमकं. तो गाडीवरती येता जाता त्याला ते आठवलं की तो त्या मागे त्या व्यक्तीच्या मागे जातो किंवा त्याला चावण्याचा प्रयत्न तो त्याने केलेला असतो. पण सगळ्यात मध्ये प्राण्यांची चूक नसते. प्राणी कधीही जवळपास नव्याण्णव टक्के कोणताही प्राणी असेल तो स्वतःहून कधीही तुम्हाला नुकसान जो आहे तो माणसाला पोचवत नाही. हा, नव्याण्णव टक्के, एखादा टक्का असू शकतो पण नव्याण्णव टक्के कोणताही प्राणी जो आहे तो स्वतःहून कधी आपल्याला नुकसान जो आहे तो पोचवू शकत नाही किंवा पोचवणार देखील नाही. हा, काही ते घडलेलं असेल त्याच्या बाबतीत असं म्हणतो ना आपण हिंदी फिल्ममध्ये अं, की कोणीही लहानपणापासून गुंड नसतो किंवा कोणीही लहानपणापासून चोर झालेला नसतो. तसं कोणताही प्राणी आधीपासून जो आहे तो कोणालाही चावत नसतो. काहीतरी घडलेलं असेल त्याच्या मागं आणि त्यासाठी आपणच माणूस जो आहे तो यासाठी कारणीभूत आहे. अनेक ठिकाणी आपण बघतो की वाघ जो आहे तो सिटीमध्ये घुसलेला आहे. वाघ सिटीत घुसलेला नसतो. आपण ती त्या ठिकाणी जंगल ते फोडून, जंगल तोडून त्या ठिकाणी आपण सिटी बनवलेली आहे सध्याला. हा, माणसाने हे जे काही सिटी वाढवली किंवा माणसांची जी काही लोकसंख्या वाढली त्यामुळे ह्या आपले आपली जी जागा आहे, आपण माणसांनी आपली जागा सोडून त्या जंगलामध्ये जंगल तोड करून त्या ठिकाणी आपले बंगले जे आहेत ते ह्या ठिकाणी बांधलेले आहेत. त्यामुळे ते त्या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण त्या ठिकाणी ते, ते त्या ठिकाणी आले, आपण त्या ठिकाणी गेलो त्यामुळे ते त्यांचे ते त्या ठिकाणी आलेले. त्यामुळे आपण माणसांनी देखील आपल्या जे काही लिमिटेशन जे आहेत ते पाळल्या पाहिजेत. आणि अशा पद्धतीने रेबीजच्या ज्या काही गोष्टी आहेत, रेबीज हा विषाणू खूप घातक आहे आणि ह्याच्या बाबतीत उपचार जे आहेत ते घेणं खूप आवश्यक आहे आणि लवकरात लवकर रेबीजचे उपचार जे आहेत ते उपलब्ध आहेत देशामध्ये आणि ते घेणं देखील महत्त्वाचं आहे. असेच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आजच Pathak global study center या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन नक्की दाबा, ज्यामुळे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. जय हिंद.